तुम्हा सर्वांचं पुनः स्वागत आहे. तर आणखीन एक अशी जागा निघालेली आहे, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ती जागा जी आहे राष्ट्रीय आरोग्य अभियांत्रिकी सांगली येथे 107 जागांची भरती निघालेली आहे. तर तुम्ही ह्या जागेसाठी अप्लाय करू शकतात. आणि टोटल जागा ज्या आहेत 107 जागा अशा निघालेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी अशा विविध पदांसाठी विविध ग्रॅज्युएशन आणि अशा डिग्रीची आवश्यकता आहे. आणि काही पदं आहेत जिथे 12वीवरती तुम्ही भरू शकतात. जर ज्याची कोणाची 12वी वगैरे झाली असेल कमीत कमी, त्यांनी ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकतात. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात कोणत्या पदासाठी काय काय एज्युकेशन मागितलेले आहे त्यांनी. आणि हे पदं बघू शकता तुम्ही, हे पद हे बघा, तुम्ही हे पद बघू शकता किती आहेत टोटल पदं. आणि त्याच्यासाठी फी किती आहे ते सांगतो तुम्हाला. राखीव पदासाठी जे आहे ते 150 रुपये, सॉरी 100 रुपये आहे. आणि जे ओपन कॅटेगरीसाठी आहे ते 150 रुपये आहे. काही कमी आहे तर प्रत्येक जागेवरती जे आहेत सध्या 900-1000 रुपये आहेत, पण इथे तुम्ही बघू शकतात 150 आणि 100 रुपये अशा फी आहेत. आणि अर्जाचे ठिकाण जे आहे ती तुम्हाला ॲड्रेस मी दाखवतो. हे ॲड्रेसवरती तुम्हाला ऑनलाईन अप्लाय नाही करायचं, तर अर्ज तुम्हाला पाठवायचा आहे. आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते सांगली असणार आहे. तर तुम्ही हे अर्ज लवकर करू शकतात. आणि अर्जाची जे शेवटची तारीख आहे ते 16 जानेवारीपर्यंतच आहे फक्त. तर तुम्ही लवकरात लवकर जर तुम्हाला ते अप्लाय करायचं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. <laughs> चला ठीक आहे, तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.